हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला, आज खूप उशीर झालेला आहे शॉपमध्ये जायला आणि रात्री खूप उशीर, 2 वाजेपर्यंत ब्लाऊज शिवलेत. आता बघा, दादांचं काम चालू असेल. आता दादा ब्लाऊज शिवत असतील. चला, आता बघूया आपण दादा कसे ब्लाऊज शिवतात. हे बघा, मस्त गाणे बिणे चालू आहेत. आता उशीरच झाला, सॉरी सॉरी. हे बघा.
किती वाजली?
काय शिवताय तुम्ही? कोणाचं ब्लाऊज आहे?
माझे दोन ब्लाऊज झाले शिवून.
अय्यो.
तुला आज 8 ब्लाऊज होत ना, सगळे हँडवर्क वाले.
शिवते शिवते.
आवरलं सगळं?
हा, सगळं आवरलं आहे. हे बघा, दादांचं स्पीड बघा. कसा ब्लाऊज असला तरी दादांचा एका तासामध्ये ब्लाऊज रेडीच होतो. आता हे पॅटर्न खूप सुंदर पॅटर्न आहे. झाल्यानंतर तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे. बोट नेकमध्ये पॅटर्न आहे बघा.
त्या बीडवालीचं जे पॅटर्नचं ब्लाऊज आहे तो शिवून घेते, येणार नाही. कालच्या ब्लाऊजची फिनिशिंग राहिली अजून नम्रता.
साडी करायची मला पिकफॉल. हां, खूप लांबून कस्टमर आलेला आहे, बीडवरून कस्टमर आलेला आहे. तिचं ब्लाऊज इथूनच घेऊन जाते ती शिवून.
आज क्लास आहे मला, लवकर लवकर आवर.
कुरिअर करून पाठवते ती, कुरिअर करते ती ब्लाऊज आणि इकडनं मग रेडी झाले का मग आम्ही इकडनं कुरिअर करून तिला पाठवून देतो. आम्ही रात्री 2 वाजेपर्यंत बघा किती काम केलेलं आहे बघा. हा ब्लाऊज काल पूर्ण दिवस मला हा ब्लाऊज पुरवलेला आहे, पूर्ण दिवस. खूप सुंदर पॅटर्न आहे हा पण. हा एक आहे हँडवर्कवाला. हे पण एंगेजमेंटची साडी आहे, ही एक आहे. सगळे पॅरेट ब्लाऊज आहेत. हे बघा, बोटनेकमध्ये हायनेक पॅटर्न आहे. हायनेकचा पॅटर्न आहे हा, खूप सुंदर आहे हा पण, खूप छान दिसतो. आणि दादांनी आहे ना सब्यसाची पॅटर्न बनवलेला आहे दादांनी हा. हे बघा, बॅक हुक केलेला आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे. आपल्या टायमाला नव्हता तेव्हा लेंगा. हे बघा, पडले बघा दादा, पडले बघा. हे बघा, दादा पडले तुमचे.
हे ब्लाऊज आहे ना, सगळं आवरून घे.
चला, आता आपण ब्लाऊज बनवूया. आधी साडी करून घेते, मग ते ब्लाऊजचं पॅटर्न बनवते.
हे हायनेकचं जे पॅटर्न आहे त्यासाठी आपण काट यूज करणार आहे, पण खूप सुंदर डिझाईन मी तयार करणार आहे. हे खूप लेटेस्ट पॅटर्न आहे आणि याच्यासाठी मी पुढचा गळा डीप ठेवून 3.5 इंच गळा रुंदी ठेवलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे पॅटर्न नक्की बघा, खूप छान दिसतंय बघा. आपण गळ्याची रुंदी 3.5 इंच ठेवलेली आहे आणि पुढचा गळा जवळजवळ 8 इंचाचा आपण डीप ठेवलेला आहे. पाठीमागच्या गळ्याचा जो आकार आहे तो आपल्याला 4.5 इंचावरती यायचा आहे, पण बोटनेकसारखा न घेता त्याला थोडासा जसं मी दाखवल्याप्रमाणे आकार द्यायचा आहे. एकदम असा खालच्या साईडला थोडासा टोकदार आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काट मोजून घ्यायची, काट किती इंचाची, आणि तेवढीच आपल्याला खाली कमरेची बाजू ठेवायची. पाठीचा जो भाग आहे तेवढाच ठेवायचा, 2 इंच असेल, 2.5 इंच असेल, आणि खालच्या साईडला 5 ते 6 इंच गळा रुंदी ठेवायची आपल्याला.
एवढी गळा रुंदी ठेवल्याच्या नंतर जो आकार तयार होतो आणि त्याला जेव्हा आपण काट लावून डिझाईन तयार करणार आहे त्यावेळेस फारच सुंदर लुक येणार आहे. शेवटी मी ब्लाऊज ट्राय केल्यावरती सुद्धा दाखवेल किती छान आकार येतोय आणि किती छान पॅटर्न दिसते ते. आपल्याला वरचा गळा कट करून घ्यायचा आहे आणि खालची बाजू आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची सरळ. याला आकार द्यायचा नाही आहे राऊंड, एकदम सरळ कट करायचे. आपण मध्ये जे जॉईंट कट केलेला आहे इथे पुन्हा जॉईंट करायचे, पण त्याच्यासाठी खालच्या साईडला नाडी यूज करायची आणि वरच्या साईडला सुद्धा आपल्याला एक पट्टी लावून तयार करायचे पॅटर्न. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान पद्धत तुम्हाला माहिती होईल. कॅनव्हास न लावता खूप कमी वेळेमध्ये खूप सुंदर पॅटर्न आपण तयार करतो. जिथे आपण खालच्या साईडला हुक लावतो त्या भागामध्ये आपल्याला हलकासा राऊंड आकार द्यायचा आहे, कारण आपण याला फ्रंट हुक केलेले, बॅक हुक नाही आहे. बॅकला फक्त आपण नॉट लावून पॅटर्न तयार करणार आहे. आता ही बाजू जी आहे आपली आहे तशी थापून घ्यायची, याला काहीच करायचं नाही. गळा पलटी करून आहे तसं थापून घ्यायचे. फक्त जिथे हुक लावतो ना खालच्या साईडला हुक लावायची जागा असते बॅक हुकला, तिथे आपल्याला थापायचं नाही. तिथे बॉर्डर लावल्यानंतर आपल्याला कव्हर करायचं आहे. फक्त आपल्याला थापून घ्यायचं आणि पलटी करून गळ्याला टीप मारून घ्यायची. हे बघा, आता खालची बाजू आणि गळ्याची बाजू मी कव्हर केली, पण जिथे आपण हुक लावतो ना त्या भागामध्ये मी कव्हर केलेलं नाही, कारण बॉर्डर लावायची आहे आपल्याला आणि बॉर्डर लावल्याच्या नंतर तिथे आपल्याला कव्हर करायची. आता या बॉर्डरचे मी दोन भाग करणार आहे, एक गळ्याला वरच्या बाजूला लावायचा आणि एक कमरेला लावायचा. तर आपण जी वरची 1 इंचाची जी पट्टी आहे ही कट करून घेऊया आणि गळ्याला लावूया. गळ्याला लावताना व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लावायची. खूप छान गेटअप येणार आहे ब्लाऊज. शेवटी तुम्ही तयार झाल्यावरती बघा खूप छान दिसेल आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खूप शॉर्टकटमध्ये काम करायचं, कॅनव्हास वगैरे लावायची गरज नाही आहे. आणि जेव्हा तुम्हाला शिलाई ज्याप्रमाणे दिली जाते त्याप्रमाणे जेवढं लवकरात लवकर काम होईल तेवढं करायचं. कधी पण पॅटर्नचा जरी ब्लाऊज असला 1-1.5 तासात पॅटर्नचा ब्लाऊज तयार व्हायला पाहिजे ना आपला. आता ही जी काट आहे याला मी प्रेस मारून घेतो व्यवस्थित. हे बघा, मी प्रेस मारून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही जी पट्टी आहे तयार केलेली ही वरच्या बाजूला स्ट्रेटमध्ये लावायची, फक्त एवढ्याच भागात आपल्याला लावायची. इथे आपण लावून घेऊया आणि नंतर खालच्या बाजूला जे उरलेले काटे ते लावायचे आपल्याला आणि नंतर आपल्याला नॉट लावायची. हे बघा, इथे आपण असे काट लावून घेऊया. काट लावताना काळजी घ्यायची की कुठेही प्लेट्स नको आहे, काट क्रॉस नको, एकदम सरळ फिनिशिंगमध्ये आपल्याला काम करायचं आहे. हे बघा, आपण गळ्याला काट लावून घेतल्याच्या नंतर खालच्या साईडला आपल्याला बॉर्डर लावायची आणि नंतर मग आपल्याला हा जो समोरचा भाग आहे तो पलटी करून घ्यायचा आहे. मागच्या बाजूला हुक नाही आहेत, फ्रंट साईडला हुक आहे. हे बघा, इथे असं आपल्याला बॉर्डर लावायची. आता ही बॉर्डर छोटीशी असल्यामुळे इथे पुरणार नाही असं वाटते, पण मी स्वतः ही बॉर्डर लावून दाखवतोय. बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपण वरची काट काढल्यामुळे 1 ते 1.5 इंचाचीच बॉर्डर लावली. दोन्ही साईडला करून जर आपण लावली व्यवस्थित तर मध्ये जॉईंट येईन, पण तो जॉईंट दिसणार सुद्धा नाही. इतकं फिनिशिंगमध्ये आपण ही बॉर्डर लावणार आहे. बघा, आधी वरच्या बाजूला अर्धी बॉर्डर आपण लावून घेतली, त्यावरच दुसरी बॉर्डर ठेवून मधोमध सरळ टीप मारायची आणि त्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आणि नंतर खालच्या बाजूला फोल्ड करून ती काट लावायची, जेणेकरून आपला पाठीचा जो भाग आहे थोडासा ब्रॉड दिसेल आणि आपल्याला जी काट आपण जे दोन तुकडे केले होते काठाचे ते पण कळणार नाही आहेत. म्हणून लक्षात ठेवा, अशाच पद्धतीने आपल्याला थोडंसं आपल्या पद्धतीनं पॅटर्न कधी पण तयार करायचं, जेणेकरून कस्टमरला पण आवडेल आणि आपल्यालाही काम केल्याचं समाधान नक्की वाटेल. कारण कस्टमर जर खुश असेल कामाने तर आपल्यालाही समाधान वाटतं. हे बघा किती सुंदर पॅटर्न तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथे पलटी करून नॉट लावायची. नॉट लावल्याच्या नंतर हे पॅटर्न पूर्णपणे तयार आहे. तुम्ही बघा याचं गेटअप किती छान दिसेल. नॉट लावून मी हा ब्लाऊज ट्राय करून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती छान पॅटर्न तयार होत होते. पाठीमागे कॅनव्हास न लावता फक्त अस्तरच्या पट्टीने पलटी केलं तरी चालेल. इथे गोष्टीची काळजी घ्यायची की आपण जो आकार पाठीमागे राऊंड केलेला आहे हा छोटासा करायचा आहे, कारण आपण घातल्यानंतर जो हवा तो आधीच करून घेतो आणि नंतर घातल्यानंतर तो जास्त ब्रॉड दिसतो. वरच्या साईडला छोटीशी पट्टी लावून बघा मी इथे दोन्ही पॉईंट जॉईंट करून घेतलेले आहे. इथे डायरेक्ट जर पलटी केला असतं तेवढी फिनिशिंग नसते, कारण खूप छोटा पॉईंट तिथे जॉईंट असतो. कट करून पलटी केला आणि नंतर त्याला पट्टी लावून जर असं टीप मारून घेतलं तर खूप छान छोट्याशा पॉईंटमध्ये तिथे फिनिशिंगमध्ये काम करता येतं. आणि खालच्या साईडला आपल्याला नॉट लावायची बघा. आता इथे नॉट लावतो आणि आता तुम्ही बघा किती छान गेटअप दिसतंय ते. हे बघा किती सुंदर डिझाईन दिसते घातल्यानंतर, खूप छान साडी वेअर केल्यानंतर खूपच छान पॅटर्न दिसते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नम्रता तुमच्या कमेंटचे नक्की वाट बघत असते आणि रोज तुमचे कमेंट वाचत असते. धन्यवाद.